नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकऱ्यांना मागील वर्षीच्या दोन हजार तेवीस खरीप हंगामामधील पंच्याहत्तर टक्के नुकसान भरपाई वाटप सुरू करण्यात आली असून शेतकऱ्यांना एस एम एस देखील प्राप्त होत आहेत. दहा ऑगस्टपर्यंत पंच्याहत्तर टक्के अग्रिमची नुकसान भरपाई जमा करण्याचे राज्य सरकारने आदेश दिले होते. त्याच अनुषंगाने पीक विमा कंपन्यांनी पंच्याहत्तर टक्के अग्रिम अखेर जमा करायला सुरुवात केली आहे. वीस जुलै दोन हजार चोवीसच्या झालेल्या राज्य सरकारच्या बैठकीत पंच्याहत्तर टक्के अग्रिम वाटपाचे आदेश दिले होते. त्यामुळे जवळजवळ सध्या मिळालेल्या माहितीनुसार पहिल्या व दुसऱ्या टप्प्यातील जवळपास चौदा जिल्ह्यांना याचा लाभ मिळत असल्याची माहिती समोर आली आहे. यात नंदुरबार, धुळे, बुलढाणा, वाशिम, अकोला, छत्रपती संभाजीनगर, लातूर, यवतमाळ, कोल्हापूर, परभणी, धाराशिव, बीड, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांना लाभ मिळत आहे. मित्रांनो, येणाऱ्या दहा ऑगस्टपर्यंत पंच्याहत्तर टक्के अग्रिम पडणार असून शेतकऱ्यांनी काळजी करू नये अशी माहिती आता समोर आली आहे. त्यामुळे राज्यातील तमाम शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट्स करा. हा व्हिडिओ आवडला तर शेतकरी बांधवांना शेअर करा. जय महाराष्ट्र.